श्रावण सगळ्या सृष्टीचे सौंदर्य ओंजळीत घेऊन येतो. श्रावण अधिकच जवळचा वाटतो तो माहेरवाशिणीला. व्रतवैकल्य, मंगलमय वातावरण यांचा मेळ साधणाऱ्या श्रावणात शिवपूजनाला अत्यंत महत्त्व आहे. स्त्रिया उपवास, व्रते, उपासना, नामस्मरण करतात, धार्मिक पथ्ये पाळतात. अशा श्रावणातल्या निसर्गाने ओंजळीत न मावेल इतके दिल्यावर ते उत्साहाने इतरांशी वाटून घ्यावे, हा संदेश देण्यासाठी श्रावणातील सण आणि व्रतवैकल्य साजरी केले जातात. श्रावण महिना सुरू झाला आहे म्हणून आता सर्वात पहिला जो शुक्रवार येणार आहे त्या दिवशी आपल्याला जीवती मातेची पूजा करायची आहे, ज्याला की आपण जरा जिवंतिका पूजन असेही म्हणतो. तर आज मी तुम्हाला जरा जिवंतिका पूजनाबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे. म्हणजे याच्यासाठी साहित्य काय काय वापरायचं आहे, नैवेद्य काय दाखवायचा. आता माझ्या जी चॅनलवरती मी जीवती पूजनाचे व्हिडिओ, त्याची कहाणी, आरती टाकलेले आहे. तर मला कमेंटमध्ये काही ताईंनी विचारले की ताई हा फोटो कधी लावायचा, कधी काढायचा, ओटी कोणत्या शुक्रवारी भरायची आणि त्याच्यानंतर या ओटीचं काय करायचं, अशा संपूर्ण प्रश्नांची मी तुम्हाला उत्तरं देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्ण कामे नमोस्तुते, असा श्लोक जीवतीची पूजा करताना म्हटला जातो. तर आता ही पूजा आपल्याला श्रावणात येणाऱ्या पहिल्या शुक्रवारपासून आता हे व्रतही केले जाते. काही महिलांनी असा प्रश्न पडतो की या दिवशी फक्त पूजा केली तर चालते का? तर नाही, आपल्या मुलांच्या आयुष्यासाठी, त्यांच्या रक्षणासाठी आपण श्रावण शुक्रवारचा व्रत करायचा आहे आणि जीवतीची कथा, आरती, पूजा करायची आहे. तर याच्यासाठी तुम्हाला पहिल्या शुक्रवारी, जो श्रावण महिन्यातील पहिला शुक्रवार येईल त्या दिवशी असे छापील चित्र बाजारामध्ये तुम्हाला मिळतात, ते चित्र आणून, आता या चित्राबद्दल खूप संभ्रम आहे. आता हे चित्र आणल्यानंतर काही काही जण भिंतीला चिटकवतात, देवघराच्या जवळ भिंतीला चिटकवतात, तिथे तुम्ही पूजा मांडणी करू शकता. त्याच्यासोबत तुम्ही तुमचं देवघर मोठं असेल, तिथे जागा असेल तर तिथे तुम्ही ठेवून पूजा करू शकता. त्याच्यासोबतच आता काही जण असं करतात की ही फोटो आणल्यानंतर त्याला छान असं फ्रेम करून घ्यायचं, जसं आपले बाकीचे फोटो असतात देवी देवतांचे, तशी छान फ्रेम करून तुम्ही हा फोटो तुम्ही देवघरामध्ये ठेवून, कारण की हा जो फोटो आहे याला आपल्याला काढायचं नाही आहे. आता पहिल्या शुक्रवारी जर तुम्ही हा फोटो तुम्ही चिटकवला तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी काढून ठेवायचा, परत लावायचा असं नाही करायचं आहे. श्रावणातल्या पहिल्या शुक्रवारी, काही ठिकाणी मंगळवारीही लावतात, तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. फोटो लावल्यानंतर तुम्हाला जेवढे शुक्रवार येतील तेवढे शुक्रवारपर्यंत तो फोटो तिथंच ठेवायचा आहे आणि प्रत्येक शुक्रवारी तुम्हाला मंगळवारी आणि शुक्रवारी त्याची हळदी कुंकू, अक्षता, फुले वाहून तुम्हाला पूजा करायची आहे. तर हा फोटो तुम्ही फ्रेम करून ठेवला. आता मी जसं केलंय तसं तुम्हाला सांगते की मी फोटो मुलांचं जे जुनं पुस्तक आपलं रजिस्टर असतं त्याच्या पाठीमागचं जे पुष्ट असतो तो काढून त्याच्यावरती चिकटवलेला आहे आणि म्हणजे तो व्यवस्थित असं भिंतीला टेकून राहतं. तर तसं तुम्ही टेकून ठेवलं तर ती देवघरात टेकून ठेवलं तरी चालेल किंवा तसं पाटावरती किंवा चौरंगावरती तुम्ही ठेवला आणि त्याला हलवायचं नाही त्याच्यानंतर, तर तुम्हाला व्यवस्थित कुठं ठेवता येईल अशा पद्धतीने तुम्ही विचार करून त्या फोटोची तुम्हाला श्रावणातल्या पहिल्या शुक्रवारी मांडणी करायची आहे.
तर आता फोटो लावल्यानंतर आपण प्रत्येक शुक्रवारी पूजा करायची. तर शेवटच्या शुक्रवार झाल्यानंतर लगेच तुम्हाला फोटो काढायचा. आता जसं म्हणतात की गाव बदलले की परंपरा बदलते, आमच्याकडे जशी पद्धत आहे तशी मी सांगते की आमच्याकडे जसं शुक्रवार शेवटचा झाला त्याच्यानंतर लगेच फोटो काढायचा नाही. पोळा सण म्हणजे श्रावण अमावस्याला आपण पोळा सण साजरा करतो, त्या दिवशी पूर्णावरणाचा जो स्वयंपाक आपण घरी बनवतो तो सर्व पदार्थ ज्यावेळेस आपण नैवेद्य दाखवतो तर त्यावेळेस या फोटोला सुद्धा आपण नैवेद्य दाखवायचा आणि त्याच्यानंतर या फोटोला तुम्हाला देवघरातून भिंतीवर तुम्ही चिकटवलेला असेल तर तो काढायचा आहे. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही पहिल्यांदा करत असाल तर अशा पद्धतीने करा. मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही जे काही कराल यावर्षी सुरू करत असाल किंवा पहिल्यापासून करत असाल त्याच पद्धतीने करत राहा. प्रत्येक वर्षी काही वेगळा बदल करू नका. तुम्ही जर पोळा सणाच्या दिवशी जर तुम्ही हा फोटो काढला तर प्रत्येक वर्षी तसं करा. तुमच्याकडे जर शुक्रवारी शेवटच्या झाल्या पूजानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी फोटो काढण्याची पद्धत असेल तर त्या पद्धतीने तुम्ही फोटो काढू शकता. तर आता फोटो लावायचा आणि काढायचं तुम्हाला मी माहिती सांगितली. आता साहित्याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. हळदी, कुंकू, अक्षता, फुले, धूप आणि त्याच्यानंतर निरांजन, समई, रांगोळी, त्याच्यासोबतच आघाडा, दुर्वा आणि फुलं. आणि हे सर्व तीन पदार्थ म्हणजे आघाडा घ्यायचा. आता पावसाळ्याच्या सीझनमध्ये तुम्हाला सर्वत्र आघाडा भेटून जाईल. तसे असे छोटे छोटे काढायचे आणि दुर्वा आपल्या 3-3 दुर्वा तुम्ही घेतल्या किंवा 5 तुम्हाला जास्त असतील तर तुम्ही तसं घेऊन एक एक गाठ मारायची आणि अशी माळ तयार करून घ्यायची. ही माळ तुम्हाला त्या फोटोला लावायची आहे. तर अशा पद्धतीने आघाडा, दुर्वा आणि फुले या तीन पदार्थांची एक माळ बनवायची, ती घालायची आणि कापसाचे वस्त्रमाळ तुम्हाला तयार करून घ्यायचे आहे. त्याच्यासोबत तुम्हाला हे सर्व साहित्य घ्यायचं आहे. त्याच्यासोबतच तुम्ही नैवेद्याबद्दल, आता नैवेद्याबद्दल सांगते की तुम्ही सकाळी पूजा, आता पूजा मांडणी कधी करायची याबद्दल जाणून घेऊया की सकाळी तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. आता पूजा सकाळी म्हणजे अगदी लवकर उठून तुम्हाला शक्य नाही झाली तर 9च्या आत तुम्ही पूजा करून घ्या असं मला वाटतं. 9च्या आत तुम्ही पूजा करा आणि संध्याकाळच्या वेळेला ज्यावेळेस तुम्ही दिवा लावचाल तर प्रत्येक शुक्रवारी तुम्हाला शक्य झाले तर एक सवाष्णी स्त्रीला बोलवा, हळदी कुंकू लावून तिला फुटाणे आणि दूध साखर हे द्या. सवाष्णीसोबत तुम्ही कुमारिका बोलवली तरी चालेल. आता प्रत्येक शुक्रवारी असं तुम्हाला करायचं आहे. आणि आता नैवेद्याबद्दल सांगते मी तुम्हाला की चणे फुटाणे आणि दूध तुम्ही सकाळी ज्यावेळेस पूजा मांडणी कराल तर चणे फुटाणे तुम्हाला आणि दुधाचा नैवेद्य देवाला दाखवायचा आहे. आणि संध्याकाळी तुम्हाला जर शक्य असेल तर प्रत्येक शुक्रवारी थोडंसं पुरण घालून त्याच्यासोबत एखादा तळणाचा पदार्थ तुम्ही करा. वरण भात, लिंबू, कोशिंबीर हे सर्व शक्य झालं तर बनवा, नाहीतर काहीतरी गोड पदार्थ करून तुम्ही 3, 4, 5 जेवढे शुक्रवार पडतील करा. आणि शेवटच्या शुक्रवारी मात्र सकाळी चणे फुटाण्याचा नैवेद्य दाखवा आणि संध्याकाळी पूर्णावरणाचा संपूर्ण स्वयंपाक करून देवाला दाखवा आणि एखाद्या सवाष्णी स्त्रीला बोलवणं शक्य असेल 2 असेल, 3, तुम्हाला तुमची इच्छा आहे. आता काही काही स्त्रिया आपल्या मुलांच्या तब्येतीसाठी काही तक्रारी असेल त्याच्यासाठी काही बोलतात की मी 5 सवाष्णी जेवायला देईन, ओटी भरेन. तर असं जर तुमची इच्छा असेल तसं करा, नाही तर तुम्ही एक सवाष्णी स्त्रीला या दिवशी संध्याकाळी बोलवा. पूजा आरती झाल्यानंतर, देवाला नैवेद्य दाखवून झाल्यानंतर त्या सवाष्णी स्त्रीला तुम्ही जेवायला घालून तिला छान तिच्या ओटीत तुम्ही ब्लाऊज पीस, नारळ, ओटीचे सर्व साहित्य, हळदी कुंकू लावून तुम्हाला तिला द्यायचं आहे. आता आणखीन एक गोष्ट की जिवतीची पूजा झाल्यानंतर संध्याकाळी घरातील मुलांना आपल्याला पाटावरती बसून त्यांचे औक्षण करायची ही पद्धत आहे. आता ही जरा जिवंतिका तुम्हाला थोडक्यात सांगते, जरा म्हणजे म्हातारपण, जिवंतका म्हणजे जिवंत ठेवणारी, तर म्हातारपणापर्यंत जिवंत ठेवणारी माता म्हणून जरा जिवंतिका. तर आपल्या मुलांना खूप दीर्घायुष्य लाभावे म्हणून आपण ही पूजा करायची. तर संध्याकाळच्या वेळेला दिवे लावणीच्या वेळेला मुलांना आपल्याला पाटावरती बसून त्यांचे औक्षण करायचे. आता काही ठिकाणी मुलं परगावी असल्यात, काही शिक्षणासाठी बाहेर असतात, तर त्यावेळेस तुम्ही पूजा झाल्यानंतर चारी दिशांना थोडे थोडे अक्षता असे टाकायचे तुम्हाला चारी दिशांना, म्हणजे जिथेही आपली मुलं असतील ती सुखरूप राहावं अशी प्रार्थना करायची आणि त्यांचे औक्षण झाल्यासारखे होते. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही औक्षण करू शकता. आता ओटीबद्दल जाणून घेऊया. तर पहिल्या शुक्रवारी ज्यावेळेस आपण पूजा मांडणी करतो त्यावेळेस तुम्हाला ओटी भरायची आहे. आता ओटीमध्ये तुम्ही ब्लाऊज पीस, नारळ, ओटीचे साहित्य म्हणजे तांदूळ, खारी, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी, 11 रुपये तुम्हाला दक्षिणा ठेवायची असेल तर ठेवू शकता. 11, 21, 51 किंवा 1 रुपये तुम्ही ठेवून अशा पद्धतीने ओटी तयार करायची. आता हे पहा, पहिल्या शुक्रवारी तुम्ही ओटी भरली तर तुम्ही ती सर्व साहित्य दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, आता जेवढे 5 शुक्रवार, 4 शुक्रवार पडतील त्यावेळेस तुम्ही ही ओटी ठेवू शकता. आणि पाचव्या शुक्रवार, चौथ्या शुक्रवार, जेवढेही श्रावण महिन्यात शुक्रवार येतील तर तुम्हाला ही ओटी तशीच ठेवायची प्रत्येक. आता काही काही ठिकाणी असं आहे की प्रत्येक शुक्रवारी तुमची इच्छा आहे, तुमचं सामर्थ्य आहे तर तुम्ही प्रत्येक शुक्रवारी जी ओटी भरली आहे ती संध्याकाळी तुम्ही दिवा लावणीच्या वेळी ज्यावेळेस सवाष्णी स्त्री हळदी कुंकू लावायला बोलवता त्याच्यानंतर लगेच तुम्हाला त्यावेळेस नाही द्यायची. आपली पूजा मांडणी केली, दिवा लावला, त्यावेळेस लगेच तुम्ही ओटी काढू नका. दुसऱ्या दिवशी वगैरे किंवा तुम्ही नंतरही ओटी देऊ शकता. आता शुक्रवारचे शुक्रवारीच द्यावं असं नाहीये, दुसऱ्या दिवशी किंवा नंतर काही आली सवाष्णी स्त्री तर तुम्ही त्यावेळेसही ओटी देऊ शकता. तर पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या तुम्हाला जसे शक्य तुम्ही देऊ शकता. नाही शक्य तर तुम्ही पहिल्या शुक्रवारी नाही भरली, दुसऱ्या, तिसऱ्या नाही भरली तर शेवटचा जो शुक्रवार आहे ओटी भरायचा, तर शेवटच्या शुक्रवारी तुम्ही ओटी भरायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही ती ओटी दुसऱ्या सवाष्णी स्त्रीला देऊ शकता. आता समजा पहिल्या शुक्रवारी भरली आणि शेवटची नाही भरली तर तसंही चालेल, म्हणजे तुम्ही एकदा तर ओटी भरायचीच आहे. मग आता ही सर्वस्वी तुमच्यावर आहे की तुम्ही पहिल्या शुक्रवारी ओटी भरा आणि प्रत्येक शुक्रवारी तीच ओटी ठेवून पाचव्या शुक्रवार, चौथ्या शुक्रवार जेवढे पडतील शेवटच्या शुक्रवारच्या नंतर तुम्ही ती ओटी सवाष्णी स्त्रीला देऊ शकता. आणि असं नाही आहे की तुम्ही पहिल्या शुक्रवारी भरा आणि शेवटी नाही, तर तुम्हाला ही ओटी शेवटच्या शुक्रवारी भरायचीच आहे. म्हणून तुम्ही आता ठरवा की तुम्ही पहिल्या शुक्रवारी भरत असाल तर तसं करा, पण प्रत्येक शुक्रवारी तुम्ही तिथे ओटी ठेवली तर माझ्या मते ते चांगलं होईल. मग आता तुम्ही पहिल्या शुक्रवारी भरत असाल तर ती तशीच ठेवा किंवा नाही भरली तर चालेल आणि शेवटच्या शुक्रवारी तुम्ही देवीपुढे ओटी ठेवा आणि त्याच्यानंतर तुम्ही ती सवाष्णी स्त्रीला ठेवू शकता. आता असं यात एक अजून होऊ शकते की तुम्ही ती ओटी तिथे ठेवली, आता तुम्ही सवाष्णी स्त्रीला बोलवले, तुमचा दिवा आरती कहाणी वाचून झाली, त्याच्यानंतर तुम्ही सवाष्णी स्त्रीला बोलवून शेवटच्या शुक्रवारी तिची खणा नारळाने तुम्हाला ओटी भरायची, तर तुम्ही एक दुसरी ओटी नारळ आणि तांदूळ खारी खोबरे जे सर्व साहित्य आहे ते एक दुसऱ्या प्लेटमध्ये तुम्ही तयार ठेवा. ती सवाष्णी स्त्री आल्यानंतर तुम्ही तिची ओटी त्या दुसऱ्या ब्लाऊज पीसने सुद्धा भरू शकता. आणि ही जी ओटी आहे देवीला तुम्ही ठेवलेली ही तुम्ही नंतर दुसऱ्या सवाष्णी स्त्रीला देऊ शकता, असंही तुम्ही करू शकता. कारण असं आहे की ज्यावेळेस आपण पूजा मांडली आहे आणि त्याच वेळेस लगेच तुमचा अजून आरती दिवा चालू आहे, तुम्ही अजून त्या स्त्रीला जेवायला घालून दिल्यानंतर तुम्हाला ठेवायची इच्छा आहे तर तुम्ही ती ओटी नाही काढली तरीसुद्धा चालेल. आणि तुम्हाला द्यायचीच आहे तर तुम्ही थोड्या वेळाने म्हणजे थोडंसं जसं तुमचा दिवा वगैरे जे शांत झाला 8-8:30च्या नंतर त्यावेळेस द्या, किंवा पूजा झाल्यानंतर तुम्ही ओटी काढून ठेवा आणि त्याच्यानंतरही तुम्ही रविवारी श्रावणातले सर्वच दिवस शुभ असतात तर त्याच्यानंतरही तुम्ही एका दिवशी दुसऱ्या सवाष्णी स्त्रीलाही ओटी देऊ शकता. आता असंही आहे की काही स्त्रिया म्हणतात की ही ओटी आम्ही ठेवली तरी चालेल, तुम्ही ठेवली तरी काहीही हरकत नाही, पण श्रावण महिना हा पवित्र महिना मानला जातो आणि आपण देवीची पूजा केलेली आहे तर ही ओटी आपण एखाद्या सवाष्णी स्त्रीला दिली तर आपल्यासाठी चांगलं आहे. आपलं म्हणजे एक ओटी भरणं आपण म्हणतो की आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये एखाद्या सवाष्णी स्त्रीची ओटी भरणं हे शुभ मानलं जातं. तर तसंच विचार करून तुम्हाला जर ओटी दुसऱ्या सवाष्णी स्त्रीच्या ओटीत घालता आली तर खूप छान. आणि असंही नाही आहे की ती ओटी दिलीच पाहिजे, तुम्ही ठेवली तर काही हरकत नाही, पण तुम्ही दुसऱ्या सवाष्णी स्त्रीची ओटी भरली तर जास्त शुभ होईल. अशा पद्धतीने तुम्ही ही जिवतीची पूजा करा. पूजेबद्दल तुम्हाला आणखीन काही प्रश्न असेल तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. मला असं वाटलं की जिवती पूजनबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. अशीच माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.